Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर खाद्यप्रेमींचं मनापासून स्वागत. आज आपण पनीर आणि मिरचीचा एक स्नॅक प्रकार घेऊन आलो आहे. आपण मोठी मिरची जेव्हा तळतो तेव्हा संपूर्ण मिरची संपत नाही आणि अर्धवट मिरची तशीच राहते, ज्यामुळे मिरची वाया जाते. त्यासाठी आपण ही आज नवीन एक ट्रिक वापरणार आहोत, ज्यामुळे मिरचीचा पकोडा खाताना जेवढा पाहिजे तेवढाच आपल्याला खाता येईल आणि मिरची वाया जाणार नाही. त्यासाठी 250 ग्रॅम तळणीची मिरची आणि आता आपण खलबत्त्यामध्ये 3 ते 4 हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर कुटून घेतली आहे. तुम्ही मिक्सरला पण काढू शकता. कुटल्यामुळे चव खूप छान येते म्हणून आपण कुटतोय. वेळ असेल तर अशा पद्धतीनं करा किंवा वेळ नसेल तर मिक्सरला काढलं तरी चालेल. आणि आपण 250 ग्रॅम पनीर घेतलं आहे. आपण या रेसिपीमध्ये पनीरचा वापर करणार आहोत आणि मिरची आपण वेगळ्या पद्धतीने कट करणार आहोत, ज्यामुळे संपूर्ण बऱ्याच वेळा अर्धी मिरची खाल्ली जाते आणि अर्धी टाकून दिली जाते, वाया जाते. आणि तसं होऊ नये म्हणून आपण आज नवीन एक प्रकार घेऊन आलो आहे स्नॅक्सचा. आणि आता पनीरमध्ये मीठ असतं, त्यामुळे मीठ घालताना जपून वापरायचं आहे, थोडंसंच मिठाचा वापर करायचा आहे. आणि पिठामध्ये पण आपण थोडं मीठ घालायचं आहे, म्हणजे कॉम्बिनेशन बरोबर होतं, नाहीतर मिठाचं प्रमाण जास्ती होऊ शकतं. आपण आता टेस्ट करून बघितलं आहे बरोबर आहे का तिखट मीठ आणि मिरची. अशा पद्धतीनं आता मिरचीचं मधलं बी काढून घ्यायचं आहे. ही 250 ग्रॅम मिरची घेतलेली आहे आणि तेवढंच पनीर आपण क्वांटिटीमध्ये घेतलं आहे. आता अशा पद्धतीनं आपण सर्व स्टफिंग पनीरचं करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं केल्यामुळे झटपट होतं आणि त्याच्यानंतर आपण त्याचे छोटे छोटे तुकडे करणार आहोत, कारण मिरची पूर्ण खाल्ली जात नाही, वाया जाते. त्याच्यासाठी ही आपण नवीन ट्रिक काढलेली आहे, ज्यामुळे लहान मोठे सर्वांसाठीच छोटे आकारामध्ये असले तर खायची पण इच्छा होते आणि मोठी मिरची संपत नाही, त्यामुळे अशा पद्धतीनं तुम्ही करू शकता. आता मिरच्या जेवढ्या आहेत तेवढ्याच भाग आपण पनीरचे करून घेतले, ज्यामुळे पनीर आणि मिरची कमी पडणार नाही. पण जेवढ्या मिरच्या असतील तेवढे भाग पनीरचे करून घ्यायचे, म्हणजे समप्रमाणामध्ये सर्व मिरच्या भरल्या जातात. अशा पद्धतीनं आता आपण मिरचीचे तुकडे करून घ्यायचे. मिरचीचे तुकडे आपण एका मिरचीचे 3 तुकडे करून घेतोय. जास्ती बारीक पण नाही करायचे, नाहीतर पनीर मिरचीमधनं बाहेर येईल. अशा पद्धतीनं आपण सर्व मिरच्यांचे तुकडे करून घेतले. आता मिरची पकोडा तयार करणार म्हणल्यावर त्याच्याबरोबर तळणीची मिरची पाहिजे. त्याच्यासाठी आपण हिरव्या मिरच्यामध्ये पोटात कट केल्या, ज्यामुळे तेलात टाकल्यानंतर त्या उडत नाही. आणि आपण या मिरच्यांसाठी 2 वाट्या हरभरा डाळीचं पीठ घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये 1 चमचा ओवा घातला आहे, ज्यामुळे पोट दुखणार नाही, आणि 1 चमचा मीठ आणि 1 चमचा लाल तिखट आणि 1/4 चमचा आपण हळद वापरली आहे. आणि सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ही मिरची फार तिखट नसते म्हणून आपण थोडंसं लाल तिखट पण वापरलं आहे.
आता पीठ आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे पीठ जास्ती घट्ट आणि जास्ती पातळ असं नाही करायचं आहे. अशा पद्धतीनं करायचं आहे की मिरचीला व्यवस्थित पीठ चिकटे पण पीठ सुटणार नाही, अशा पद्धतीनं आपल्याला पीठ कालवायचं आहे. आता एवढ्या सर्व मिश्रणाला आपल्याला पाऊण ग्लास पाणी लागलं आहे. पाण्याचं प्रमाण कमी जास्ती लागू शकतं, पिठाचं टेक्स्चर कसं असेल त्या हिशोबानं. आता अशा पद्धतीनं आपल्याला कन्सिस्टन्सी पाहिजे. आता ह्याच्यामध्ये आपण फ्रूट सॉल्ट वापरला आहे आणि हा चिमूटभरच वापरायचा आहे, जास्ती वापरायचं नाही आहे, नाहीतर खूपच हलके होतात, म्हणजे ऑइली होतात आपली भजी. अशा पद्धतीनं आता तेल तापलेलं आहे आपलं आणि तापलेल्या तेलामध्ये आपण हिरव्या मिरच्या घालून तळून घेणार आहोत. ह्या पोटात फोडलेल्या मिरच्या आहेत. मिरच्या डायरेक्ट तेलामध्ये कधीही टाकायच्या नाही, नाहीतर त्या फुटून अंगावर उडण्याची शक्यता असते. नेहमी पोटामध्ये सुरीने कट मारायचा आहे आणि मगच मिरची तळायची आहे. अशा पद्धतीनं आता वरून आपण मीठ भुरभुरले. आता आपण सर्व भजी तळून घेणार आहोत. त्यासाठी अशा पद्धतीनं सर्व भजींची पिठामध्ये व्यवस्थित कोटिंग करून घ्यायचे, म्हणजे आपले भजी जास्त तेलकट होत नाही आणि खायला क्रिस्पी कुरकुरीत लागतात. ही भजी खूपच टेस्टी लागतात. मुलांना पनीर खूप आवडतं आणि त्यामुळे अशा पद्धतीची paneer pakoda नक्की करून बघा, खायला जबरदस्त लागते. ही मुलांना छोट्या पार्टीसाठी खायला खूप छान आहेत किंवा घरी कधी कुठलं फंक्शन वगैरे असेल तेव्हा सुद्धा तुम्ही करू शकता. आता भजीमधनं जे सुटलेले छोटे कण असतात ते आपण काढून टाकले. अशा पद्धतीनं आपले लाल कलरमध्ये क्रिस्पी कुरकुरीत आपण हे paneer pakoda तळून घेतलेले आहेत. जबरदस्त लागतात आणि भरपूर वेळ कुरकुरीत राहतात. आणि हे तुम्ही मुलांना डब्याला देण्यासाठी बाहेर कुठे फिरायला जाताना किंवा ह्याच्याबरोबर तुम्ही आता भाकरी, चपाती, ब्रेडबरोबर सुद्धा हा पकोडा खाऊ शकता. हा पोटभरीचा आहे. 2 पकोडे जरी खाल्ले तरी पोट भरतं. अतिशय हेल्दी आणि स्वादिष्ट आपले हे पकोडे खाण्यासाठी रेडी आहेत. मग आवडली का तुम्हाला ही मिरची भजीची नवीन ट्रिक, ज्यामुळे मिरची वाया जाणार नाही आणि छोटे छोटे आपण हे मिरचीचे पकोडे केलेले असल्यामुळे यांना जो आकार आला आहे तो सुद्धा बटाटे वड्यासारखाच आलेला आहे. त्यामुळे हा पनीर मिरची वडाची रेसिपी तुम्हाला जर आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि आपल्या चॅनलवर अशाच पद्धतीच्या आपण नवनवीन ट्रिक्स आणत असतो, ज्यामुळे हेल्दी रेसिपीज तयार होतात. माझी मिरचीची ट्रिक वापरून तुम्ही पण वडा तयार करा आणि रेसिपी कशी झाली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.